गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती मुंब्र्याच्या खाडीकिनारी साफसफाई सुरू असताना कर्मचारी वर्गाला एका पिशवीत मतदार ओळखपत्र आणि पॅन कार्ड मिळाली. ही माहिती मिळताच काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष निलेश पाटील यांनी गणेशघाट परिसरामध्ये धाव घेतली. त्यांनी संबंधित कागदपत्रांचे फोटो, व्हिडिओ काढले आणि त्यातील काही मतदान कार्डावरील पत्त्यांची चौकशी केली असता तिथे कोणीही वास्तव्यास नसल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे ही ओळखपत्र बोगस असल्याचं निष्पन्न झालंय. ठाणे काँग्रेसच्या शिष्टमंडळाने ही कार्डे एकशे एकोणपन्नास विधानसभा मतदारसंघाचे मतदार नोंदणी अधिकारी संदीप थोरात यांच्याकडे सुपूर्द केली आहेत. यावेळी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी प्रचंड संताप व्यक्त करत निवडणूक आयोगावरती थेट हल्ला चढवलाय. ते म्हणाले, खासदार राहुल गांधी गेली अनेक वर्ष वोटचोरीसाठी बोगस मतदार नोंदणी होत असल्याचे पुराव्यासकट सांगत आहेत, परंतु निवडणूक आयोग सतत डोळेझाक करत सरकारला पाठीशी घालत आहे. ठाण्यात घडलेली ही घटना त्याचे ठोस पुरावे देणारी आहे, असंही पिंगळे यांनी म्हटलं. या शिष्टमंडळात निलेश पाटील, मोतीराम भगत, वसीम सय्यद, यासीन मोमीन, रवींद्र कोळी, नुरशीद शेख, हमीद शेख, रमेश सोनाने, रोशन पाटील इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. काँग्रेसने या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांनाही जबाबदार धरण्याची मागणी केली आहे.
आम्ही बघितला, आम्ही व्हेरीफाय केल्यानंतर पुष्टी मिळते. त्यामुळे अशा घटना
शिंदे दहा माग दहा.
ते फेक आहेत, फेक ॲड्रेसवरती आहेत, फेक पर्सनवरती आहेत. अशा प्रकारचे अनेक शेकडो I D card हे वसीम सय्यद, निलेश पाटील व मोतीराम भगत यांच्या सहकाऱ्यांनी
वसीम भाई, वसीम भाई, वसीम भाई.
मतदार नोंदणी अधिकारी यांना पत्र देत आहेत.
काँग्रेस कमेटी उन्होंने आज पत्र दिए.
यावेळी वसीम सय्यद, मोतीराम भगत, राहुल पिंगळे, निलेश पाटील आणि अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित.